आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा कायम विना अनुदान तत्वावर मान्यता दिलेल्या आणि कायम शब्द वगळलेल्या शाळांच्या संदर्भातला आहे. आजचं हे पत्र 4 डिसेंबर 2024 राज्यातील सर्व माननीय विभागीय उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर, पश्चिम, दक्षिण, बृहन्मुंबई यांना पाठवण्यात आलेला आहे. या पत्रातला नेमका आशय काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शिक्षण संचालनालयाचं माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचं हे पत्र आता आपण जाणून घेऊया. पत्राचा विषय आहे शासन निर्णय दिनांक 14/10/2024च्या अंमलबजावणीबाबत. कायम विना अनुदान तत्वावर मान्यता दिलेल्या व कायम शब्द वगळलेल्या अर्थात इंग्रजी माध्यमांच्या व्यतिरिक्त राज्यातील अनुदानासाठी पात्र ठरलेल्या व वेतन अनुदानाचा टप्पा घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना अनुदान मंजूर करणे. आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. 14/10/2024 आणि 26/11/2024 हे संदर्भ आहेत. वरील विषयाबाबत संदर्भीय पत्र पहावीत, प्रत संलग्न. संदर्भ क्रमांक 2 दिनांक 26/11/2024च्या पत्रात नमूद केल्यानुसार माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 10/10/2024 रोजीच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार कायम विना अनुदान तत्वावर मान्यता दिलेल्या व कायम शब्द वगळलेल्या इंग्रजी माध्यमाच्या व्यतिरिक्त राज्यातील अनुदानासाठी पात्र ठरलेल्या व वेतन अनुदानाचे टप्पा घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना 1 अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे, 2 त्रुटीत असलेल्या व विहित कालावधीत त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना वैकल्पिक अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे, 3 अघोषित शाळा अथवा तुकड्यांना अनुदानासाठी पात्र करणे, 4 डोंगराळ व दुर्गम भागातील पटसंख्या निकषात सुधारणा करणे व अनुदानास पात्र करणे व 5 सैनिकी शाळांच्या अतिरिक्त तुकड्यांना अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार शासन निर्णय दिनांक 14/10/2024 निर्गमित करण्यात आला असून सदर शासन निर्णयान्वये यापूर्वी अनुदान घेत असलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना वाढीव टप्पा, त्रुटी पूर्तता केलेल्या शाळा, अघोषित शाळा अथवा तुकड्या तसेच सैनिकी शाळांच्या अतिरिक्त तुकड्या यांना दिनांक 1 जून 2024 पासून अनुदान मंजूर करण्यात आले आहे.
अनुदान पात्र ठरत असलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, तुकड्या व शिक्षक व शिक्षकेतर पदांना प्रत्यक्ष अनुदानासाठी विहित अटी व शर्तीनुसार तपासणीच्या अधीन राहून अनुदान मंजूर करण्याचे निर्देश आहेत. सदर शासन निर्णयाची तातडीने अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने खालीलप्रमाणे कार्यवाही करून त्याबाबतचा अहवाल तात्काळ सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने शासनपत्र दिनांक 26/11/2024 मधील मुद्दा क्रमांक 1, 3 व 4 बाबत शासनास अहवाल सादर करावयाचा असल्याने शासन निर्णय दिनांक 6/2/2023 अन्वये अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेल्या व सद्यस्थितीत माहे नोव्हेंबर 2024 अखेर प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या 20%, 40% व 60% माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व तुकड्यांची व त्यावरील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची यादी सोबतच्या विहित प्रपत्रात हार्ड व सॉफ्ट कॉपी स्वरूपात DVTT सुरेख या फॉन्टमध्ये सादर करावी व सदर शासन निर्णयासोबत विहित केलेल्या प्रमाणपत्रासह दिनांक 10/12/2024 रोजी समक्ष उपस्थित राहून वरील माहिती सादर करण्याची दक्षता घ्यावी, असं माननीय शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. कायम विना अनुदान तत्वावर मान्यता दिलेल्या व कायम शब्द वगळलेल्या राज्यातल्या अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शाळांच्या संदर्भात हा एक महत्त्वाचा असा शासनाचा निर्णय आहे. सदर शासनाचं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.